नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील साकरा ग्रामवासियांचे रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्याकरिता आमरण उपोषण सुरू. साकरा गावातील वार्ड नंबर चार मधील हम रस्त्यावर बांधकाम सुरू करून रस्ता बंद केल्याप्रकरणी अतिक्रमण हटवून रस्ता सुरळीत करावा याकरिता साकरा येथील नागरिकांनी पंचायत समिती digras समोर उपोषण सुरू केले आहे. काल दिनांक दहा डिसेंबर पासून साकरा ग्रामवासियांचे आमरण उपोषण सुरू आहे.
माझं नाव अंकुश विष्णू राठोड, राहणार साकरा, तालुका digras, जिल्हा यवतमाळ. आज उपोषणाचा दुसरा दिवस. आम्ही साकरा येथील वार्ड नंबर चारमध्ये राहणारे सगळं नागरिक आहोत. अ, ग्रामपंचायत अंतर्गत येणारा मुख्य रस्ता, जो गावातला मुख्य रस्ता आहे, त्यावर गावातील नामे अ, मधुकर थावरा राठोड व खुशाल चेनसिंग जाधव यांनी मुख्य रस्त्यावर आपले घरे बांधून येण्या जाण्याचा मुख्य रस्ता अडवलेला आहे. त्या बाबतीत बी डी ओ साहेबांना सदर निवेदन देत देत त्यावर काही उपाय काढला नाही. त्यासंबंधी दोन हजार बावीसमध्ये समाधान शिबिरामध्ये सुद्धा एक वेळेस निवेदन देऊन, अ, काहीच उपाय पडला नाही. त्यानंतर चार तारीखला बी डी ओ साहेबांना निवेदन दिला होता की येत्या सोमवारपर्यंत आम्हाला ग्रामपंचायत अंतर्गत येणारा रस्ता मोकळा करून द्यावा, नाहीतर आम्ही उपोषणला बसू. तर सोमवार नंतर मंगळवार, बुधवार दोन दिवस बघितल्यानंतर काहीच उपाय निघाला नाही. त्यानंतर अखेर आम्ही हा उपोषणाचा हे निवडला की उपोषणाला इथं बसलो. जिथपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.